आज आपण मंचर येथे मी ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे जुन्नर तालुक्यातून मंचर येथे का आलो आहोत?
नाव सांगा.
पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर झालेला भ्याड हल्ला, हा हल्ला कोणी केला सर्वांना ज्ञात आहे. या तालुक्याचं भूषण आदरणीय दिलीपराव वळसे पाटील पस्तीस वर्ष लोकप्रतिनिधी आहेत. सात वर्ष त्यांनी मंत्रिपद उपभोगले. माझी मन दिलीपराव वळसे पाटलांना विनंती आहे, आपण जर ह्या चौकशीच्या माध्यमातून ज्यांनी पत्रकारावर हल्ला केला आहे याचा जर आपण पोलीस यंत्रणेला आदेश दिला तर चोवीस तासामध्ये ॲडमिट असलेला हल्लेखोर हा येरवड्याच्या जेलमध्ये जाईल. आज त्यांना नाहक फ्रॅक्चर दाखवून हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना माझी दिलीपराव वळसे पाटलांना विनंती आहे की साहेब, आपण या तालुक्याचं नंदनवन केलं आहे, पण पत्रकारांना आपलं पाठबळ नाही. तर मी जुन्नर तालुक्याच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय की साहेब, ज्या पत्रकारावर पत्रकारावर भ्याड हल्ला झालेला आहे त्या पत्रकाराला आपल्या माध्यमातून संरक्षण मिळणं अत्यंत गरजेचं आहे. मंत्रिमंडळामध्ये जन जनसुरक्षा कायदा लागू केला आहे. साहेब, उद्या जर एखाद्या पत्रकाराने एखादी बातमी केली आणि जर ती शासनाला अयोग्य वाटली, योग्य असून अयोग्य वाटली, तर त्यांच्यावर सुद्धा तो गुन्हा दाखल होणार आणि त्यांना जेलमध्ये पाठवणार. म्हणून जनसुरक्षा विधेयकाचा सुद्धा मी विरोध करतोय आणि दिलीपराव वळसे पाटलांना हात जोडून विनंती करतोय की वळसे पाटील, की आपण ह्या सदर प्रकरणामध्ये लक्ष घालून या पत्रकार भगिनीला न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.